नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, Marathi Maza Nandedच्या राजकीय बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला अभूतपूर्व यश मिळाल्याने आज सायंकाळपर्यंत महायुतीचे मंत्रिमंडळ आकारास येणार आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून मुख्यमंत्री पदासाठी दावा केला जात आहे, तर दुसरीकडे भाजपकडून मुख्यमंत्री पदावर दावा केला जात आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी मैदानात उतरणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तर आधीच मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पसंती दिली आहे. भाजपच्या वर्तुळातही फडणवीसांच्या नावाचीच चर्चा आहे. पण तरीही मुख्यमंत्री पदाचं घोडं कुठं अडलंय असा प्रश्न समोर येत असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला ग्रीन सिग्नल देऊन टाकला आहे. एकंदरीत पाहता देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री पद का द्यावे याबाबतचा राजकीय आढावा घेतल्यास काही गोष्टी सुस्पष्टपणे समोर येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य अशी खरे तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांची ओळख आहे. पण त्यांना मागे टाकत सलग तिसऱ्यांदा भाजपसाठी चाणक्य ठरलेले ते देवेंद्र फडणवीसच. भाजपला निवडणुकीत शंभरच्या पार जागा मिळवून देण्याची हॅट्रिक त्यांनी साध्य करून दाखवली आहे. भाजप शिवसेनेची दोन हजार चौदामध्ये युती नव्हती तेव्हा फडणवीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. पक्षाला एकशे बावीस जागा मिळाल्या, सरकार आले आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेसोबत युती झाली, भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या आणि शिवसेनेसोबत सत्ता स्थापन होणारच असे वाटत असताना फडणवीस अजित पवार यांचा पहाटेचा झालेला शपथविधी टिकला नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे सरकार आले. फडणवीस विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतरच्या सत्तांतरांच्या घडामोडीत एकनाथ शिंदे भाजपासोबत आले तेव्हा पक्षाध्यक्ष प्रमाण मानत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसून फडणवीस यांनी मुख-, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. पण सरकारची जबाबदारीही तितकीच घेतली. पक्षाने जागा वाटप ते प्रचार यंत्रणेचे अधिकार फडणवीस यांनाच दिले आणि त्यांनी संधीचे सोनेही केलं. शरद पवार, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, संजय राऊत यांनी त्यांच्यावर टोकाची टीका केली, पण त्यांनी राजकीय तोल मात्र ढळू दिला नाही. मुख्यमंत्री म्हणून सुरू केलेला धडाका महायुती सरकारमध्येही त्यांनी कायम ठेवला. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्यात फडणवीसांनी भूमिका बजावली. त्यांचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहराही या निवडणुकीने अनुभवला आहे. अत्यंत अभ्यासू नेता, सामाजिक ताणतणावामध्येही संयम राखणारा नेता, महायुतीच्या सरकारचे संतुलन राखणारा धोरणी नेता अशी ओळख असलेले फडणवीस यांच्या नावाला महायुतीच्या गोटातून मोठा पाठिंबा मिळत आहे.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा होताना दिसत आहे. भाजपाने सर्वाधिक जागा जिंकल्याने मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचीच वर्णी लागण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. गेल्यावेळी भाजपाचे आमदार जास्त असताना देखील एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देण्यात आले होते. यंदा मात्र भाजपा मुख्यमंत्री पदाची संधी सोडणार नसल्याचे भाजपाचे म्हणणे आहे. तसेच मंत्रिपदे वाटून घेताना विधानसभेतील संख्याबळानुसार सत्तेचे वाटप होणार आहे. त्यामुळे भाजपाच्या वाट्याला अधिक मंत्रिपदे येतील, तर एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मंत्र्यांची संख्या आज घडीला कमी, मात्र आधीच्या संख्येपेक्षा जास्त असणार आहे. नवीन मंत्रिमंडळात गेल्या कॅबिनेटमधील नावांचा पुन्हा समावेश असणार आहे. शिवाय नवीन आमदारांना देखील यावेळी संधी मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात तीस कॅबिनेट मंत्री आणि तेरा राज्यमंत्री असणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे, ज्यामध्ये भाजपाचे एकवीस मंत्री, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे बारा मंत्री, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दहा मंत्री असा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला असणार आहे. त्याबाबतची अधिकृत घोषणा भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा हे मुंबई येथे करणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवडणूक व्हावी का, याबाबत आपले काय मत आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.